Devlalicamp पोलीस ठाणे हद्दीत सोनसाखळी चोर, गोवंश तस्कर, वाहन चोर सक्रिय. Devlalicamp पोलिसांना गुन्हेगारांचे आव्हान. Bhagur Devlalicamp परिसरात विविध क्षेत्रातील गुन्हेगार पुन्हा सक्रिय झाल्याचे काही घटनांवरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे Devlalicamp पोलिसांना, स्थानिक नागरिकांनाही सतर्क राहावे लागणार आहे. पोलिसांना डोळ्यात तेल घालून रात्रीची गस्त घालावी लागणार आहे. अलीकडे घडलेल्या काही सोनसाखळी, मनीपर्स खेचणे, गोवंश तस्करी आणि दुचाकी चारचाकी वाहन चोरीच्या घटनांमुळे गुन्हेगारांची वक्रदृष्टी Devlalicamp पोलीस ठाणे हद्दीकडे वळाल्याच्या दाव्याला पुष्टी मिळत आहे. सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी रात्रीच्या सुमारास Bhagur च्या रेल्वे उड्डाणपुलावर अज्ञात चोरट्याने दुचाकीवरून जाणाऱ्या एका महिलेच्या हातातील पर्स खेचण्याचा प्रयत्न केला. महिलेने पर्स घट्ट धरून ठेवल्याने ती गाडीवरून खाली पडली. चोरट्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्याने त्याने धूम ठोकली. उड्डाणपुलावर पथदीप नसल्याने रात्रीच्या अंधाराचा फायदा चोरट्याने घेतला. त्यामुळे महिलांची मनीपर्स, सोनसाखळी चोरटे सक्रिय झाल्याची ही घटना ताजी होय. मध्यंतरी चंदन तस्करांनीही Devlalicamp परिसरात उच्छाद मांडला होता. त्यातील आरोपी अद्यापही मोकाट आहेत. मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास गोवंश तस्करांनी Devlalicamp नवीन स्टेशनवाडीच्या रस्त्यावर मोकाट गाई गुरांना भुलीचे इंजेक्शन देऊन गोवंश तस्करी करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. नागरिकांच्या सतर्कतेने तो डाव असफल झाला. त्यानंतर Bhagur पांढुर्ली रोडवरील एका शेतकऱ्याच्या घरासमोरून वाहन चोरट्याने एक पिकअप जीप रात्रीच्या सुमारास लांबवली. त्यानंतर रेस्ट कॅम्प रोडवरील केंद्रीय विद्यालयाच्या बाहेरून पार्किंगमध्ये लावलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने 2-3 दिवसांपूर्वीच लांबवली. Bhagur Devlalicamp परिसरातून चोरट्यांनी काही दुचाकी लांबवल्याची चर्चाही नागरिकांमध्ये होत आहे. त्यामुळे दुचाकी चोरटेही सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. या सर्व घटनांवरून असे निदर्शनास येते की सोनसाखळी चोर, गोवंश तस्कर आणि दुचाकी चारचाकी वाहन चोरटे, चंदन तस्कर यांची वक्रदृष्टी सध्या Bhagur Devlalicamp परिसराकडे वळाली आहे. त्यामुळे Devlalicamp पोलीस ठाण्यात गस्त वाढवून या गुन्हेगारी घटनांना वेळीच अंकुश लावावा आणि गुन्हेगारांच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी जनतेतून होत आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.